नमस्कार, संचित TV news मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. संचित टीव्हीच्या माध्यमातून आपण शेतीविषयक बातम्या आणि पशु बाजार अपडेट जाणून घेत असतो. तर याचसाठी आज आपण आलेलो आहोत जत येथे श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या भव्य खिलार बाजारात. पश्चिम महाराष्ट्रात जत जिल्हा सांगली येथील हा बाजार खिलार बैलांसाठी फार प्रसिद्ध आहे. जत तालुक्यात जातीवंत खिलार, कोसा खिलार, काजळी खिलार, गाजरी खिलार, धनगरी खिलार आणि मैसुरी खिलार यासारखी गायी व बैल मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे जतच्या बाजारात महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातून पशुपालक, शेतकरी, व्यापारी, बैलगाडा प्रेमी, शर्यत प्रेमी मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीसाठी येत असतात. म्हणूनच मंडळी, जाणून घेऊयात या बाजारातील खिलार गाय व बैलांच्या किमती व गुणवत्ता काय आहे. काय सांगाल दादा, कुठलं गाव तुमचं?
बादचा आहे पण सुनील गुंडा गावडे.
बर, काय काय घेऊन आला आज यात्रेला विक्रीला?
एक काळा खोंड घेऊन आलोय.
बर बर.
दोन काळे आणली होती, एक इकलाय, एक हा इथं.
बर बर, कुठल्या जातीचं आहे?
प्युअर खिलारी, प्युअर खिलार.
खिलार आहे. बर, काय वैशिष्ट्य काय याचं?
ह्यो खिलार पुण्यात गाडा पद्धतीला पळायला जातो, आमच्या शर्यतीला पळायला जातो.
बर बर बर, चालतोय.
वळूला म्हटलं तरी चालतोय, काय अडचण नाही.
बर, दाताला वगैरे कसं काय, वय काय?
हे आता 1.25 वर्षाचा आहे.
6 वर्षाचा आहे. बर, हां हां,
हा, आमची गाय गाप गेली त्यातूनच गिराईक सुरुवात होतोय गाईचा.
बर
खोंड होतोय का पाडी, खोंड झाला तर सारखी फोनवरच नेते ती.
बर, दाखवायसाठी आणलाय.
आज दाखवायसाठी आणलाय खोंड खास. हो ना. हा,
तरी पण चांगली किंमत मिळाली तर कितीपर्यंत देऊ शकताय?
तरी एक 70च्या आसपास किंमत होऊ शकते याची. हा,
70च्या आसपास. बर, ह्याला काय झुपलाय का चकडा गाडीला वगैरे काय राऊंड झुपलेला आहे?
नाही नाही, एकदा दोनदा फक्त झुपलेला आहे, बाकी काय नाही. हा, काय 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 नाही, काय नाही, काय नाही.
तालीम वगैरे काय दिलं नाही? काय दिलं नाही. बर, काय शेतकऱ्याला कमी जास्त करून तर कितीला द्याल?
कमी जास्त करून एक 60-1 हजार पत्र देऊ.
60,000पर्यंत.
हा,
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
80 80 42 40 92.
40. दादा, कुठलं गाव?
वाशान.
काय काय घेऊन आलता यात्रेमध्ये आज?
यात्रेमध्ये बैल घेऊन आलो आपला.
बैल.
हां, खिलार जातीचा आहे.
बर, कुठल्या जातीचा आहे काय बैल? खिल्लार जातीचा आहे, प्युअर खिल्लार आहे.
खिलार जाती, प्युअर खिलार आहे.
बर, दाताला वगैरे कसं काय?
दाताला 8 आहेत, आदत आहे अजून.
आदत आहे.
हां,
बरं, काय तालीम वगैरे दिला पळण्याचं?
तालीम देऊन पडण्यासारखं आहे सध्या.
पळण्यासारखं आहे.
हां, शेतीच्या कामाला चांगला आहे.
शेतीच्या कामाला कसं आहे? चांगला आहे. झुपला होता?
झोपला आहे.
बर बर. साधारण दाताला कसं आहे म्हटलं?
आदत आहे अजून.
आदत आहे.
हां,
बर, काय बट्टा बस्तर काय काय दोष बिष काय नाही?
काही सकट नाही, काय काय नाही.
बर, काय किती किंमत किती सांगताय?
किंमत 70,000 सांगतोय.
70,000. तालीम वगैरे दिलेला आहे पळण्याचं?
होय, तालीम बिलीम दिलेला सध्या.
बर, जरा चाल दाखवताय का?
दाखवतोय.
दाखवा. शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आपण बघू शकता खिल्लार, प्युअर खिल्लारमधला हा खोंड आहे. 70,000 किंमत सांगितलेली आहे. त्याची जी चाल आहे ते आपण या ठिकाणी बघू शकताय. तालमीसाठी आणि शेतीसाठी हा बैल उत्तम प्रकारे खोंड तयार करण्यात आलेला आहे आणि याची किंमत सांगतायत 70,000 रुपये. तर अधिक माहिती आता आपण जाणून घेऊयात शेतकऱ्याकडूनच.
दादा गेल्या गेल्या झोपला तर लगेच शेती कामाला उपयोगाला आहे का?
होय, आता सध्या उपयोगाला आहे.
बरं, मोबाईल नंबर सांगा सर्वांना तुमचा.
8010495606.
तर शेतकरी बंधूंनो, यात्रेनंतर सुद्धा तुम्हाला जर बैल पाहायचा असेल तर यांना संपर्क करू शकताय. चला आपण पुढील अपडेट अशाच पद्धतीने जाणून घेऊयात. आबा, कुठलं गाव?
खलाटीचा.
खलाटी. आज काय काय घेऊन आलता यात्रेत?
बैल.
बैल. कुठल्या जातीचा खोंड?
खिलारी.
खिल्लार आहे.
हां.
कुठला आहे? कोसा खिल्लार, काजळी, म्हैसूर, कुठला आहे?
कोसा खिलार.
कोसा खिल्लार आहे.
हं.
काय तालीम वगैरे दिलाय? झोपलाय काय?
हे अजून झोपलं बार बार.
बारका आहे, बच्चा आहे. किंमत किती अपेक्षित आहे तुम्हाला?
50.
50,000 किंमत अपेक्षित आहे. बरं, काय आता एवढं महाग किंमत सांगताय, काय विशेष काय याच्यामध्ये?
चांगलं होतंय.
चांगलं होतंय.
हं.
बरं, काय बट्टा बेस्तर काय?
काय नाही.
काय नाही.
होय.
भवरा भवरा काय? काय नाही. या खोंडाची 50,000 किंमत सांगण्यात आलेली आहे, पण घेणारे जे शेतकरी आहेत ते या ठिकाणी आहेत. तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव आळंदी, देवाचे पुण्याहून.
आळंदी. पुण्यावरून आलाय तुम्ही? देवाचं. बरं, काय खोंड बघितला?
बघितलं आहे.
कसं काय, म्हणजे काय किंमत अपेक्षित होतं तुम्हाला?
खोंडा चांगलं आहे म्हणूनच मागवतोय ना
बर, बैलगाडा शर्यतीसाठी घेऊन जाताय.
बैलगाडा शर्यतीसाठी.
बर, आणि महाराष्ट्रामध्ये जत तालुका खिलारसाठी प्रसिद्ध आहे आणि बैलगाडा शर्यत तुमच्याकडे जास्त असतात, इकडे छकडा पद्धत असते.
हा,
मग हा बैल तुमच्याकडे चालणार का
आमच्याकडे बैलगाड्यासाठीच घ्यायचं.
बैलगाड्यासाठीच? बर,
याला घेतल्यानंतर शिकवायचा आणि मग शर्यतीला झोपायचा.
हा, तालीम देऊन पुन्हा शर्यतीला झोपायचं.
हा,
बर, काय किंमत काय अपेक्षित आहे? शेतकऱ्यांनी सांगितले 50,000 पर्यंत,
आता आम्ही त्याला 41 पर्यंत मागितलेला आहे.
41 मागितलेला आहे.
हा,
बर, काय बघून घेतला आता एवढी 41 पर्यंत तुम्ही मागणी करताय?
पायाचे हे शरीर, ठेवण हे असं सगळं व्यवस्थित, पाय खुरात कसं आहे, तोंडात कसं आहे, शरीर कसं आहे, हे असं बघून घ्यावं लागायचं.
हा, बर, बर बर, बर, घ्यावं लागतंय. बर, हा बैल तुमच्या बैलगाडा शर्यतीमध्ये धावणार का नाही ते कसं ओळखताय? इथं बाजारात
त्याच्या शरीरावरूनच, नजरेवरून कळतं.
शरीरावरनं कळतंय. बर,
त्याची नजर, कान, पोच त्याच्यावरून कळतं आम्हाला.
बर बर, शेवट मग काय 41-42 पर्यंत येऊन व्यवहार थांबलाय?
हा, चाललेलं आहे.
चालू आहे, बोलणं चालू आहे. तर या ठिकाणी बघू शकताय पुणे जिल्ह्यातील बहुतांशी बैलगाडा प्रेमी जे आहेत ते या ठिकाणी यात्रेला आलेले आहेत. इथून बैलगाडा शर्यतीसाठी खोंडा आणि बैल घेऊन जाताना आपल्याला दिसत आहेत. चला आपण पुढील अपडेट जाणून घेऊयात. आबा, कुठलं गाव?
अचंगाळी.
बरं, यात्रेला काय काय घेऊन आलता आज?
या अथरला बैल दोन आणले ती.
बैल दोन आणल्यात.
हा,
बरं, काय जोडीनं विकणार आहे का सिंगल बैल विकायला आहे?
कशी लागेल तशी विकायची, जुडी विकायची, सिंगल विकायची.
बर, दाताला वगैरे कसा आहे?
दाताला चौसा आहे.
चौसा आहे.
हा, जात खिलार.
जात कुठला आहे? खिलार मधला कुठला प्रकार आहे?
खिलार मधला म्हैसूर प्रकार आहे.
म्हैसूर प्रकार आहे.
हा, सगळ्या कामाला झोपलाय, शेती सगळं, गाडी.
बरं, शेती कामाला झोपलाय? गाडीला झोपलाय?
होय, गाडी लांगोर, छकडा लांगोर सगळं.
छकडा गाडी झोपलेला आहे, म्हणजे तयारीचा बैल आहे.
हा हा, तयारीचं बैल आहे.
बरं, दाताला वगैरे कसं आहे म्हणला?
चौस.
चौसा आहे.
हा,
काय किंमत द्यायची काय ठरवलं?
किंमत 80,000 सांगतोय एकाच.
80,000 जोडीचं एकाचं.
हा
बर, दुसरं काय बट्टा बस्तर भोवरा काय?
हा, एक केस बसते नाही त्याला.
काय नाही.
नाही नाही बसत.
बर, काय शेतकरी आला तर कमी जास्त करून बैठकीला बसल्यावर कितीला द्याल काय?
कमी जास्त आला तर 70 पातूर द्यायचं आहे.
70 पर्यंत द्यायचं.
हा.
मोबाईल नंबर सांगा सगळ्यांना तुमचा.
9923351772.
तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी बघू शकता म्हैसूर खिल्लारचा हा प्रकार आहे. शर्यतीसाठी सुद्धा तयार आहे, शेती कामासाठी सुद्धा यांनी उत्तम प्रकारे झोपलेला आहे. आणि असा तयारीचा बैल 80,000ला सांगतात, परंतु शेतकरी जर आला तर चांगल्या पद्धतीने सांभाळणारा शेतकरी असेल तर 70,000पर्यंत द्यायची यांची तयारी आहे. जर कुणाला हवा असेल तर या नंबरला संपर्क करू शकताय. काय नाव तुझं?
रोहित भाऊसा सरगर.
बरं, काय काय घेऊन आलता यात्रेला?
काय नाही, छकडा दोन खोंड घेऊन आलतो.
छकडा गाडी आणि दोन खोंड.
हां. हां.
बरं, काय शर्यतीची बैल आहेत काय?
नाही, आदतचे आहेत अजून थोडी.
हा, आदत आहे. तालीम दिलायस का नाही?
हा, देतोय रोज.
रोज देतोयस. किती किलोमीटरची तालीम असते रोजचे?
एक 5 किलोमीटर आहे.
5 किलोमीटर. आणि खुराक वगैरे काय देतोस याला?
हा. काय पेंड, शेंग पेंड, दूध.
हा, दूध.
हां.
बर, कुठल्या जातीचा आहे?
हे खिल्लार.
खिल्लारमध्ये प्युअर खिल्लार.
हा.
बाकी काय बट्टा बस्तर काय आहे काय?
काय काय नाही, बटा बसतं.
शर्यतीला एकदम उत्तम आहे.
हा, उत्तम.
पायात वगैरे काय अडचण नाही?
काही नाही.
बर, दाताला कसं आहे म्हणलास?
हा. दाता अजून नाही.
बच्चा आहे.
हां, बच्चा आहे.
बर, काय किंमत काय सांगतेस?
किंमत 50,000.
50,000.
हां.
बर, किती महिन्याचा आहे?
हे एका वर्षाच आहे की.
एक वर्षापर्यंत आहे.
हम्म.
बर, काय कमी जास्त करून काय देऊ शकतोस का?
कमी जास्त आता एक
हां,
45,000 आलं तर द्यायचं.
द्यायचं.
हम्म.
बरं, शेती कामाला झोपलायस का कधी?
शेती कामाला हा झोपले.
झोपलायस?
हम्म.
व्यवस्थित काम करतंय का भेदरतंय?
हा, व्यवस्थित काम करते. नाही नाही.
काय नाही.
हा.
घेऊन गेलं तर कोणाला काय अडचण नाही, फसवणूक नाही?
नाही नाही.
बर, शेवट किती म्हणतोस?
शेवट 45.
45.
हम्म.
बर, खिलारची आपली धावण मोठी आहे का? किती आहेत खिलार?
खिलार एक 4-5 आहेत की.
आहेत.
हां.
माझं नाव नाना कोंडीबा लवटे, खलाटी.
बर, हे बैल आपले आहेत.
हां, आमचे.
बर, काय किंमत सांगायला काय?
1.5 लाख किंमत सांगतो.
1.5 लाख जोडीची.
हां,
बर, खिलारमधलं कुठले जात आहे?
खिल्लार तर एवढंच माहिती आहे आम्हाला, दुसरं काय एवढं म्हणजे.
बर, किती वर्षापासून खिलार बैल आपल्या दारात आहेत?
आमच्यात कायमस्वरूपी खिल्लार असतात.
कायमस्वरूपी आहेत. बर, शेतीला झोपलाय?
हो, शेतीला जमलं पूर्ण होतं.
दुसरं छकडा गाडीला किंवा राऊंडला मैदान काय केलाय?
राऊंड काय नाही केलं, शेती कामासाठी.
शेती कामासाठी आहे.
हां,
बर, किती सांगताय म्हणलं किंमत?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख. दाताला वगैरे कसे आहे काय?
दुसरे आहेत दातात.
दुसरा आहे.
हां,
बर, दुसरं काय बट्टा बस्तर भवरा काय काय अडचण नाही?
काय काय नाही, काय नाही,
बर, घेऊन गेलं शेतकरी काय फसवणूक वगैरे होणार नाही?
नाही नाही, चुकून सुद्धा होणार नाही.
बर, व्यवस्थित घेऊन गेला तर डायरेक्ट झोपला तरी चालतंय, शेती कामाला लगेच.
हो, कुठल्याही अवतारात झोपून घेऊन जायचं. हां,
बर, काय शेतकरी आला बैठकीला बसला तर आपण काय कमी जास्त करून द्याल का? कसं काय?
तसं बैठकीला बसल्यावर विचार करावा लागेल की.
तरी पण काय कितीपर्यंत कमी होईल?
तरी काय ते 10-20 हजार रुपये कमी.
10-20 हजार रुपये कमी करून द्याल. मोबाईल नंबर सांगा तुमचा मग.
8855854950.
50. दोन्ही बैलजोडी सेमच आहे, चालायला चाल वगैरे सगळी सेम आहे.
हां,
बर,
कुठेही शेतकऱ्यांनी झोपून बघून घ्यायचं.
हां, बघून घ्यायचं.
शेती कामाला कुठलाही हे करून घ्यायचं.
बर, तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी बघू शकता ही आहे शेतीसाठी बैलजोडी, खिलार बैलजोडी आहे. कुठलाही बट्टा बस्तर काही नाही, कुठलाही दोष नाही. आणि अशा बैलजोडीची किंमत 1.5 लाख सांगतायत. शेतकरी जर आला तर कमी जास्त करून एक 10-20 हजार रुपये कमी करण्याची त्यांची इच्छा आहे. तर नक्कीच आपण दिलेल्या नंबरवरती संपर्क करून ही बैलजोडी आपण खरेदी करू शकता. चला तर आपण पुढील अपडेट जाणून घेऊयात. दादा, कुठलं गाव?
दुधेबावी.
काय नाव, पूर्ण नाव सांगा.
उमाजी मलमे.
काय काय घेऊन आलता यात्रामध्ये?
दोन चार खोंड आणली होती, बैल एक आहे.
बर, हा बैल कितीला आहे काय?
बैलाची किंमत 50,000 रुपये सांगतो.
50,000. कुठल्या जातीचा आहे?
आटपाडी कोसा खिलार.
आटपाडी कोसा खिल्लार. बरं, शेतीच्या कामाला कसं काय?
सगळ्याला चालू, शेतीला, गाडीला, रेसला, सगळ्याला चालू.
रेसला चालू शकते, तालीम दिलाय.
हो, तालीम दिली.
बर, किंमत काय म्हणताय?
त्याचं 50,000 रुपये.
50,000. दुसरा काय बट्टा बस्तर बावरा काय विक्रीला काढलाय, त्यामुळे काय काय अडचण नाही.
काय नाही त्याला. हा, काय सुद्धा नाही, प्रॉब्लेम नाही, अडचण आहे म्हणून.
घेऊन गेलं तर काय फसवणूक होणार नाही शेतकऱ्यास.
काय होणार नाही, काय अडचण नाही.
बर, चाल वगैरे व्यवस्थित आहे.
सगळं व्यवस्थित.
काय कमी जास्त करून शेतकरी आला तर किंमत कितीला द्याल काय?
हो, देऊ शकतो, देऊ.
तरी पण काय किती शेवट कमी जास्त करू शकताय.
काय व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त होईल की. हो हो.
किती वर्षाची आपली धावना खिल्लार बैलाची?
ते आजोबापासून चालत आलेले आहे.
चालत आलेलं आहे.
हा, पिढीन पिढ्या चालू आहे पुढं.
बर, चालू आहे. बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9665292554.
आबा, काय नाव आपलं, कुठून आलाय यात्रेला?
टिपेळी.
टिपेळे. काय काय घेऊन आलता बाजारात आज?
बाजारात एक खोंड आणला होता, एक हे बैल आणलाय.
बैल आणलाय. बरं, कुठल्या जातीचा बैल आहे?
हे खिलार आहे, खिलार शर्यतीसाठी नाही की शेतीसाठी नाही, बैल गया भरवायसाठी बैल आहे, फायद्यासाठी.
खिलार आहे. काय शेतीसाठी का शर्यतीसाठी कसं तयार केलं? बर, म्हणजे ब्रीडिंगला पैदासाठी. बर, काय विशेषतः काय याच्यामध्ये काय?
हे खिलार जातीचं बैल वाढ शेतीला राहतोय.
हां, बर बर, पुनवाला नाही त्या शर्यतीला.
हे जे वासरं पुनवाला नेतेत, पुनवा शर्यतीला नेतेत.
बर बरं, या अशा पूर्ण खिलार बैलाला बांधा कसा आहे, देखना पडना काय याच्याबद्दल सांगा.
देखनापणा, शिंगाची पापणी कोर व्यवस्थित, कांबळ जतल्यात आता.
हां हां, तिथल्या तिथं आहे.
हा,
बर, खिलारमधला कुठला प्रकार आहे?
ही देशी खिलार म्हणते त्याला.
देशी खिलार. बर, चाल वगैरे आहे व्यवस्थित सगळं, काय अडचण नाही?
चाल बेल व्यवस्थित आहे, अडचण काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही.
विकायला म्हणजे काय दोष बट्टा बस्तर काय नाही. बर, किती सांगता किंमत?
ते सांगतोय 2.5 लाख.
2.5 लाख. बर, काय कमी जास्त करून बैठकीला बसल्यावर होईल का थोडंफार?
बसल्यावर बैठकीला काय तर होईलच की माग पुढं.
थोडंफार कमी हो जास्त होईल.
हो हो हो, होईल की.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9765744311.
तर शेतकरी बंधूंनो बघू शकताय, पैदाशीसाठी हा बैल तयार करण्यात आलेला आहे. याची किंमत जवळपास 2 लाखाच्या वरती सांगण्यात आलेली आहे. आणि शेतकरी जर आला, चांगल्या पद्धतीचे दावण जर सांभाळणार असेल, बैल करणार असेल तर हा बैल तुम्हाला थोडाफार कमी जास्त रकमेमध्ये देण्यासाठी शेतकरी इच्छुक आहेत. तर दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. होतं यावर रे ಹೆಸರು ಏನ್ರಿ ನಿಮ್ದು?
ಮಲಾಬದೇವ್ರಿ ದಸರತ್ ರೀ.
ದಸರಾದ್ರಿ. ಎಲ್ಲಮ್ಮ ಜಾತ್ರೆಗೆ ಏನಂತಂದ್ರಿ ನಿಮ್ದು ಚತ್ರಾಪುರ?
ಅವು ಎರಡು ಎರಡು ಊರುಗಳು ತಂದ್ರಿ.
ಎರಡು ಹೊರಗಳು ನಿಮ್ಮನ್ನ ಅದಾವ ರೀ.
ಹಾಂ, ನಾವು ಎಲ್ಲಮ್ಮ ಜಾತ್ರೆ ರೀ.
ಯಾವ್ದ್ರ ಜಾತ್ರೆ ಇದ? ಇದು ಜಾತಿ ಯಾವ್ದು ರೀ ಎತ್ಕೊಳದ್ರಿ?
ಜವಾರಿ ರೀ.
ಜವಾರಿ ಅದಾವ ರೀ.
ಹ್ಞೂ.
ಬಾರ್, ಯಾನ್ ಕಿಮ್ಮತ್ತು ಏನು ಹೇಳತ್ತೀರಿ?
ಕಿಮ್ಮತ್ತು ಅವಕ್ಕೆ 1.5 ಲಾಖ ಹೇಳ್ತೀವಿ.
1.5 ಲಾಖ ರೀ.
ಹ್ಞೂ.
ಅಲ್ಲಿಗೆ ಅದು ಹೆಂಗೆ ಅದಾವ ರೀ?
ಒಂದು ನಾಲ್ಕಲ್ಲಿ ಒಂದು ಎರಡಲ್ಲಿ.
ಎರಡಲ್ಲಿ ಅದಾವ ರೀ.
ಹ್ಞೂ.
ಹೆಂಗೆ ಎತ್ತುಗಳು ಏನು ಹೆಚ್ಚು ನೀವು ಶೇತಿಗೆ ಯೂಸ್ ಮಾಡ್ತೀರಿ ಏನು ಓಡಿಸ್ಲಾಕ ರೀ ಎತ್ತುಗಳು?
ಹಾಂ, ಸೇಟ್ಗಿಗೆ ರೀ.
ಶರ್ತಿಗೆ ಅದಿಲ್ಲ ರೀ.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ.
ಎತ್ತುಗಳು ಶೇತಿಗೆ ಏಕ್ದಮ್ ಉತ್ತಮ ಅದಾವ ರೀ.
ಹಾಂ, ಉತ್ತಮ ಅದಾವ್ರಲ್ಲ ಸೇಟ್.
ದಗದ ಹಚ್ಚಿರಿ ಎಲ್ಲ ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ ಐತ್ರಿ.
ಹಾಂ, ಹಚ್ಚರಿ, ಎಲ್ಲ ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ ಐತ್ರಿ.
ದುಸರಾ ಏನು ಮಾರ್ಲಾಕ್ತದ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಏನು ದೋಷ ಬಟ್ಟ ಬಸ್ತರ್ ಏನು ಐತೇನು ರೀ?
ಏ, ಏನೂ ಇಲ್ಲ ರೀ, ಕಸನ್ ಅದಾವ ರೀ, ಮಾರೋದ್ರಿ ಮತ್ತೆ ಹೊರಗಳು ತೊಗೊಳದ್ರಿ ಅವು.
ಏನಿಲ್ಲ ರೀ. ಹೊರಗಳು ತೊಳೆದ್ರಿ.
ಹ್ಞೂ.
ಬರೀ ಈಗ ಏಕ್ದಮ್ ಶಾಂತ ರೀ. ನಿತ್ತವ್ರ ಕರೆ ಸಣ್ಣ ಹುಡುಗರಿಗೆ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಹಿಡಿಬಿಡ್ತಾನ್ರಿ?
ಏ, ಹಿಡಿ ಬಿಡ್ತಾವ್ರಿ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಹಿಡಿ ಬಿಡ್ತಾವೆ, ಸಮಾಧಾನ ಅದಾವ ರೀ.
ಹಿಡಿ ಸಮಾಧಾನ ಅದಾವ್ರಿ.
ಹ್ಞೂ.
ಬಾರ್, ಎಷ್ಟು ಹೇಳ್ತೀರಿ ಜೋಡಿದ ಕಿಮ್ಮತ್ತು ರೀ?
1.5 ಲಾಖ ಹೇಳ್ತೀವಿ.
1.5 ಲಾಖ ಹೇಳ್ತೀರಿ.
ಹಾಂ.
ಏನ್ ರೈತರು ಬಂದ್ರೆ ಒಂದು ಜರ ಕಮ್ಮಿ ಜಾಸ್ತಿ ಮಾಡಿ ಬೈಟಕ್ ಕೊಂಡ್ರೆ ಎಷ್ಟು ಮಾಡಿರಿ ಕಮ್ಮಿ ಜಾಸ್ತಿ?
4 ರೂಪಾಯಿ ಸರ್ಜಾಡುದ್ರಲ್ಲ.
ಹಾಂ, ಮತ್ತೊಂದು 5-10 ಸಾವಿರ ಕಮ್ಮಿ ಮಾಡೋದ್ರಲ್ಲೇ ಬಂದ್ರಂದ್ರೆ.
ಎತ್ತುಗಳ ನಡಿಲಾಕ ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಅದಾವ್ರಿ?
ಎಲ್ಲಕ್ಕೂ ಎಲ್ಲಕ್ಕೂ ಚಲೋ ಅದಾವ ಅಲ್ಲಿ.
ಏನು ಕಾಲ್ನಾಗ ಏನು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇಲ್ರಿ? ಚಲೋ ಅದಾವ್ರಿ.
ಹಾಂ.
ಮಾಮ, कुठलं गाव तुमचं?
आमचं बेवणूर.
बेवनूर. काय नाव आपलं?
राजू.
बर, यात्रेला काय काय आणलं आज विक्रीला?
यात्रेला खोंड बैल आणले बघा.
बर, हा समोर जो खोंड आहे तो किती महिन्याचा आहे काय?
हे दोन वर्षाचं आहे बघा.
2 वर्षाचा आहे. दाताला कसं आहे काय?
दाताला दुसरा आहे.
दुसरा आहे.
हां.
बर, काय किंमत सांगताय?
किंमत त्याला आम्ही 40 सांगतो.
40 सांगताय. कुठला आहे खिलारमधला प्रकार?
जवारी खिलार आहे.
ज्वारी खिलार आहे.
हां.
बरं, शेतीसाठी उत्तम आहे का शर्यतीला?
हे शेतीला आहे बघा.
शेतीला आहे. बाकी शर्यतीला तालीम वगैरे दिलेलं नाही?
नाही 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 नाही.
बरं, जर समजा हा बैल घेऊन गेला आणि शर्यतीसाठी तयार केला तर होऊ शकतो का बैल तयार, का फक्त शेतीलाच आहे?
हां, होणार की. नाही नाही, होणार होणार होणार.
शर्यतीला सुद्धा होणार. बरं, किंमत काय सांगताय मग?
किंमत सांगू आता 40.
40.
हां, शेतकरी.
बरं, शेतकरी आला तर 40 आणि बैलगाडा शर्यतीवाले आले तर?
हां हां. 13 लाख सांगायचं.
<laughs> बर, असं म्हणताय.
हां हां.
बर, अजून काय बट्टा बस्तर खोडबीड काय?
बट्टा काय नाही बघा.
जर पळवला तर चालण्यात काय वेगळं काय जाणवतंय का?
नाही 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 अडचण नाही.
काय अडचण नाही? बर, कमी जास्त करून शेतकऱ्याला किती द्याल?
शेतकरी 35पर्यंत.
35 पर्यंत द्यायचं. बर, तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी बघू शकताय खिलारमधला हा चांगला बैल आता आपल्याला पाहायला मिळतो. शेतीसाठी उत्तम आहे, झोपलेला देखील आहे. 40,000 सांगतायत, 35,000पर्यंत शेतकरी आला तर देण्याची त्यांची इच्छा आहे. चला आता आपण पुढील अपडेट जाणून घेऊयात. ಯಾವ್ದು ಊರಣ್ಣ?
ಕಾಗನೇರ್ ರೀ.
ಕಾಗ್ನೇರಿ. ಏನಂತಂದ್ರಿ ಇಂದು ಬೆಳೆ ಚಿತ್ರಾಪುರ
ಇಂದ ಹೋರಿ ಮತ್ತು ಅದೊಂದು ಹೋರಿ, ಎರಡು ಹೋರಿ ತಂದೇವ್ರಿ.
ಎರಡು ಹೋರಿ ಅದಾರ ರೀ. ಇದು ಕೈಯಂದು ಹೋರಿ 8 ತಿಂಗಳೈತ್ರಿ?
ಹಾಂ, ಎರಡು ಹೋರಿ. ಇದು 8 ತಿಂಗಳದೈತ್ರಿ.
8 ತಿಂಗಳು. ಹಲ್ಲಿಗೆ ಅದು ಹೆಂಗೈತ್ರಿ?
ಅಲ್ಲ, ನಾ 8 ಹಲ್ಲು ಅದಾವು.
8 ಹಲ್ಲದಾವ ರೀ.
ಹಾಂ,
ಬರ್ರಿ, ಆಯ್ತಾ. ಕಿಮ್ಮತ್ತು ಅದು ಏನೇನು ಎಟ್ಟಿಟ್ಟು ಹೇಳ್ತೀರಿ?
ಕಿಮ್ಮತ್ತು 2 ಅಂದೇವ್ರಿ.
2 ಲಾಕ್ ರೀ.
2 ಲಾಖ ರೀ.
ಬರ್ರಿ, ಇದು ಖಾನ್ ಲಾಕ್ ರೀ ಒಂದು ಇಟ ಐತ್ರಿ, ಮತ್ತು 2 ಲಾಕ್ ಕಿಮ್ಮತ್ತು ಹೇಳ್ತೀರಿ, ಹೆಂಗೆ ಏನು ರೀ ಇದ್ರ?
ಇದು ಕಾಳ್ನಾಕಂದ್ರೆ ಗೂಳಿ ಆತದ್ರಿ ಇದು.
ಹಾಂ ರೀ, ಗೂಳ್ ಆತದ್ರಿ, ಕಿಮ್ಮತ್ತು ಐತ್ರಿ.
ಹಾಂ, ಗೂಳಿ ಆತಂತೇಳಿ ಅಷ್ಟು ಕಿಮ್ಮತ್ತು ಐತ್ರಿ ಅದು. ಹಾಂ,
ಬರ್ರಿ, ಹಾಂ ಹಾಂ. ಈ ಜಾತಿ ಯಾವ್ದು ರೀ ಇದು?
ಇದು ಜವಾರಿ, ಪ್ಯೂರ್ ಜವಾರಿ, ಖಿಲಾರಿ.
ಜವಾರಿ ಕಿಲ್ಲ, ಪ್ಯೂರ್ ಜವಾರಿ ಐತ್ರಿ. ಹಾಂ, ಚಲೋ ಗೂಳಿ ಆತದ್ರಿ.
ಹಾಂ, ಚಲೋ ಗೂಳಿ ಅಂತೇಳಿ ಜಾತ್ರೆಗೆ ತಂದೇವ್ರಿ.
ಇದ್ರ ಹೆಚ್ಚು ಕಿಮ್ಮತ್ತು ಐತ್ರಿ.
ಹಾಂ ಹಾಂ, ಹೆಚ್ಚು ಕಿಮ್ಮತ್ತು.
ಬಾ, ದುಸ್ರಾ ಏನು ದೋಷ ಅದು ಏನೈತೆ ಬಟ್ಟ ಬಿಟ್ಟ ಏನೂ ಇಲ್ರಿ.
ಏನು ದೂಸರಾ ಏನೂ ಇಲ್ರಿ ಅದಕ್ಕೆ. ದೂಸರಾ ಏನೇನು ಬಸವಣಿಕಿಲ್ಲ, ಏನಿಲ್ಲ, ಹೆಂಗೆ ಭೀ ನೋಡ್ಲಿ ಅವ್ರು.
ಹೋದ್ರೆ ಏನು ಫಸವನಕ್ಕೆ ಆಗಲ್ರಿ. ಹಾಂ, ಈಗ 2 ಲಾಕ್ ಹೇಳ್ತೀರಿ, ಮತ್ತು ರೈತರದ್ ಬಂದ್ರೆ ಏನು ಒಂದ್ ಜರ ಕಮ್ಮಿ ಜಾಸ್ತಿ ಮಾಡಿ ಕೊಡ್ಬೋದನ್ರಿ?
ಹಾಂ, ಕೊಡ್ತೇವಲ್ರಿ.
ಎಷ್ಟು ಶೇವರ್ದ ಎಷ್ಟು ಮಾಡೋದು?
ಶೇವಟ ದೀಡ್ರ ತನ.
1.5 ತನಕ ಕೊಡ್ತಿದ್ರಿ. ನಂಬರ್ ಹೇಳ್ರಿ ನಿಮ್ದು ಎಲ್ಲರಿಗೆ, ನಂಬರ್ ಹೇಳ್ರಿ, ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್.
ಹಾಂ ರೀ, 9096993107.
ರೈತರು ನೋಡಿ ಇಲ್ಲಿ ಹತ್ರ ಬಂದಿದ್ದೈತಿ. ಇದ್ರದ್ದು ಕಿಮ್ಮತ್ತ 1.5 ಲಾಕ್ ತನಕ ರೈತರು ಬಂದರು ಕೊಡ್ಬೋದು. ಈ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ನಂಬರ್ದಲ್ಲಿ ನೀವು ಸಂಪರ್ಕ ಮಾಡಿ ಇದನ್ನ ನೋಡ್ಲಾಕ ಬರ್ಬೋದು. काय वैशिष्ट्य दादा, कुठलं गाव आपलं?
लोणार.
काय नाव आपलं?
कुंभार, गिऱ्याप्पा कुंभार.
बरं, काय काय घेऊन आलता यात्रेमध्ये आज?
खोंड घेऊन आलो दोन ते.
ही सगळी खोंड आपले आहेत.
हो.
बरं, आता आपल्या हातातला जो खोंड आहे तो कुठला आहे?
की देशी आहे खिलारी.
जात देशी आहे, खिलार देशी आहे.
हा. हा.
बर, काय दाताला वगैरे कसे आहे काय?
नाही, अजून दात लावलं नाही.
दात लावले नाहीत.
नाही लावलं.
बर, काय सांगाल याची किंमत किती सांगताय?
त्याचे काय 70 सांगितले की.
70 सांगताय. काय मागणी व्हायला लागली सध्या?
मागणी 60 झालं.
60 पर्यंत व्हायला लागल्या.
हो.
बर, काय वैशिष्ट्य सांगाल या व्हरायटीच्या जातीचं?
ही काय तिकडं पळायला नेते तो पुण्याकडं.
पळायला नेत्यात.
हां हां, पळायला.
बर, पळण्यासाठी ह्याला काय तालीम दिला अगोदर?
नाही, नाही दिलं, नाही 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 दिलं, नाही अजून.
छकडा गाडी वगैरे जोडलाय का? काय नाही.
नाही दिलं.
शेतीच्या कामाचं बी तालीम नाही.
नाही, काय सुद्धा नाही.
आत्ता नवीन बच्चा आहे.
नवीनच आहे हो.
बर, सध्या काय खोड बस्तर बिस्तर काय आहे का?
काय नाही, तसलं काय नाही.
तसलं काय नाही.
काय नाही, काय नाही, नाही नाही.
घेऊन गेलं तर काय फसवणूक होणार नाही. छकडा गाडीलाही चालेल, बैलगाडालाही चालणार.
चालतंय की. होय होय होय, चालतं.
बर, किती म्हणताय शेवट शेतकरी आला तर?
शेट 60 65ला सांगितलं, लास्ट 65.
65ला.
दर काय सांगायला सर?
बर
70 सांगितलंय.
बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
काल राहिले. 95 45 76 64 20.
20. तर मंडळी, अशाच प्रकारच्या पशु बाजारातील अपडेट जाणून घेण्यासाठी संचित TV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या मेंढ्यांचा बाजार, जर्सी गाई बाजार, म्हैस बाजार आणि खिलार बैल बाजारातील अपडेट जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील प्रसिद्ध पशु बाजाराला भेटी देणार आहोत. त्यासाठी मंडळी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.